थेट जाऊयात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ बोलत आहेत मला सुद्धा खूप वाईट वाटलं कारण त्याचे जे वडील जे आहेत विनोद घुसाळकर ते महानगरपालिकेत त्यांनी अनेक वर्ष माझ्याबरोबर त्यांनी काम केलं होतं नंतर आमदार म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं आणि त्यांचा मुलगा आम्ही म्हणजे मला कल्पना नव्हती काळ मी जेव्हा पाहिलं खरं स्मार्ट आणि चांगला वेल एज्युकेटेड शिकलेला चांगला किती आता हे दुर्दैव आहे की कार्यक्रमाला जातात काय बाहेर असतात आतमध्ये येतात चांगलं बोलतात आणि फेसबुक लाईव्हवर सगळं सुरू आहे आणि मग फक्त उठून म्हणजे किती मला काय कळत नाही लोकांच्या डोक्याला झालंही काय आणि ते स्वतःही तो गोळी मार मारून घेतो कोण मॉरिस वगैरे कोण आहे तो गोळी मारून तो तर अगोदरच गेला आणि दुर्दैवाने जे आहे अतिशय एक चांगला मुलगा वेल बिहेवड मला असं वाटतं आता त्या कुटुंबाच्या दुःखाम आम्ही सगळेच सहभागी आहोत परंतु कसं पोलीस तरी त्याला काय करतात किंवा तुम्ही असले तरी काय करतात फेस म्हणजे फेसबुक लाईव्ह चालू आहे काय करू शकता का तुम्ही फट तशी एखाद्यानं जे आहे खिशातून काढायचं रिवॉल्वर पिसो आणि सटासट गोळ्या लावायच्या कसं काय होईल मला तुम्ही सांगा तर पोलीस का प्रत्येकाच्या घरात जाणार तुमचे मित्र तुम्ही घेऊन बसता किंवा आपल्यामध्ये भांडण काहीतरी असतं पोलीस जे आहेत की थोऱ्या मा मोठी काय दंगल वगैरे काय होते गँगवार आहे किंवा आतंकवाद आहे ज्याच्यामध्ये जरूर त्यांचा बंदोबस्त आहे किंवा त्यांनी मागितलेले आहे संरक्षण त्यांचं संरक्षण करणं अशा अनेक गोष्टी करतच असतात पोलीस परंतु आता घरातलीच ही माणसं एकमेकाच्या गणपत महाडे ते कोणतो महेश महाडिक ते सुद्धा भाऊ भाऊच आणि आपसातलं भांडण आणि हे पण जे आहे दिसत आहेत तर मित्रच दिसतात एक खूप खास मित्र कार्यक्रमात गेले त्याच्या कार्यालयात गेले त्यामुळे डोकं चक्र कधी कधी तशी पुन्हा विश्वास ठेवायचा आणि फारच भयंकर प्रकार जे आहेत खडतायत पण बंदुकीचं लायसन्स देताना म्हणा किंवा कोणी